ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं channel Janiv Marathi.
All India citizen conference Satara च्या वतीने सातारा जिल्ह्यातील मतदान जागृतीसाठी लोकसभा दोन हजार चोवीसपासून आम्ही प्रयत्नरत आहोत. लोकसभेच्या निवडणुकी दरम्यान आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी, केंद्रीय निवडणूक निर्णय अधिकारी आयोग यांना लेखी निवेदन देऊन बॅलेट पेपरवर निवडणुकीची मागणी केलेली होती. त्याबद्दलचं उत्तर दीड महिन्यानंतर तत्कालीन निर्वाचन अधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं. ही एक उणिवेची बाब गृहीत धरून लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणूक लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आठही मतदारसंघातल्या ई व्ही एम मशीन्स आणल्या किती, बदलल्या किती, दुरुस्त केल्या किती, परराज्यातून आणल्या किती, तंत्रज्ञान तंत्रज्ञ होते किती आणि बॅलेट पेपरची निवडणूक अप अनिवार्य करा आणि हा सगळा अपारदर्शकतेचा संशय ई व्ही एम मशीनचा जो राज्यभर निर्माण झाला आहे त्याचं निरसन करण्यासाठी भविष्यात अनेक पक्षांनी, संघटना, लोकशाही प्रेमी नागरिक आम्ही सातारकर उच्च न्यायालयात, केंद्रीय निवडणूक आयोगात जाणार आहोत. त्या याचिकेच्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी सातारा, निर्वाचन अधिकारी, निवडणूक निर अधिकारी सातारा यांना सात मागण्याचे निवेदन दिलेले आहे. त्याची पूर्तता त्यांच्याकडून व्हावी असाच ऑल इंडिया कॉन्फरन्स सातारा यांच्या सर्व पदाधिकारी सन्माननीय असलम तसडकर, ओंकार कदम, विजय निकम या सर्वांच्या वतीने आम्ही ही मागणी केलेली आहे.
असं आहे की आपल्या स संविधामध्ये संविधानामध्ये जे अधिकार दिलेले आहेत आपल्याकडे, की आर्टिकल तीनशे चोवीस ते तीनशे अठ्ठावीस ह्याच्यामध्ये जे आपल्याला बाबा स्टेटवर किंवा राज्यांवर जी जबाबदारी इलेक्शन कमिशन कुणी नेमायचं, कसं नेमायचं, ते इलेक्शन कशा कंडक्ट करायच्या ह्याचे तत्त्व घालून दिलेले आहेत. जे आपल्या मुल आणि दुसरं गोष्ट म्हणजे की फंडामेंटल ड्युटीज आहे स्टेटवर एखाद्या, की बाबा त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की तुम्ही फ्री आणि फेअर इलेक्शन्स कंडक्ट करा. आणि त्याच्यासाठी आर्टिकल फोर्टीनसुद्धा जे आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशन राज्यघटनेमधलं, ते असं सांगतं की बाबा सगळ्यांना समान अधिकार आहे, प्रत्येक मताचा अधिकार ज्या जो जो मतदान करेल त्याचा आणि म्हणजे त्याच्यामध्ये भेदभाव नाही आहे कोणाच्याच मतामध्ये. तर एवढं सगळं असताना आपण जर इलेक्शन मध्ये जर असे जर तफावत बघत असू किंवा डाटामध्ये हे बघत असू तर ह्याचा अर्थ की ई व्ही एम एकतर फेल आहे किंवा ई व्ही एम चं कंडक्ट करणारी व्यवस्था फेल आहे. तर त्याच्यावर आमची अशी मागणी आहे की बाबा त्याच्यामध्ये बॅलेटवरच वोटिंग पाहिजे किंवा बॅलेटवरच वोटिंग घेता घेतलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये पूर्वी कॅमेराज नव्हते, आता कॅमेराज आहेत, C C T V cameras आहेत, एखादा तुम्हाला कंट्रोल ठेवता येतो आणि सगळ्यात पारदर्शक निवडणूक सगळे प्रगत राष्ट्र जगातले हे सगळे आत्ता बॅलेटवरच घेत आहेत. ई व्ही एम सगळ्यांनी नाकारलंय. एलॉन मस्क सुद्धा सारखा जो टेक्नोक्रॅट आहे अमेरिकेचा किंवा त्याच्या कंपन्या आहेत टेस्ला किंवा तो सुद्धा किंवा कुणी म्हणजे जागतिक लेवलला ते देश तुम्ही घेत नाही आहेत, जे देश आपल्याला तंत्रज्ञान विकतायत ते क-, बॅ-, कागदावर वोटिंग घेत आहेत. आणि जे आपण हे आपण तंत्रज्ञान आयात करणारा देश असून आपण ई व्ही एमचा का का जोर धरून ठेवलाय आणि त्याच्यामुळे किती होणारा त्रास, आणि असं जर चालणार असेल तर ह्या सरकार तुम्ही लोकशाही म्हणजे दाखवायची लोकशाही होऊन जाईल, तुम्हाला ब-, हे होणारच नाही. म्हणजे कसं आहे की लोकांना आवाजच उठवता येणार नाही किंवा एखादा त्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात किंवा त्यांचे कधी प्रश्न सोडवले जाणार नाहीत. त्यामुळं आपण जर लोकशाही टिकवायची असेल या देशामध्ये तर बॅलेटवर वोटिंग घेतलेलं चा-, चांगलं राहील.
ऑल इंडिया सिटीझन कॉन्फरन्स साताराच्या वतीने <clears throat> मताधिकार म्हणजे बॅलेट पेपर ही मोहीम सुरू करण्यात येणार आहे. त्याचं कारण असं आहे की ई व्ही एम मशीनद्वारे जे मत टाकलं गेलेलं आहे ते मत हे अप्रत्यक्ष मत आहे. अप्रत्यक्ष यासाठी की मत तुम्ही मशीनला देता आणि मशीनवर ते तुमचं डिमॅट होतं, म्हणजे ते प्रत्यक्ष चिठ्ठी जी आहे ती तुम्हाला कुठलीही मिळत नाही, सरकारला सुद्धा ती चिठ्ठी मिळत नाही आणि कोणालाच ती चिठ्ठी मिळत नाही. त्याऐवजी बॅलेट पेपरवर का घेतलं जावं त्याची कारणं या इलेक्शननी स्पष्ट केलेली आहेत. एक ई व्ही एम मशीन जे आहे ते किती माणसांना निवडून आणू शकतं तर हे दाखवून दिलेलं आहे. मागे जी काही प्रेस निवडून न आलेले उमेदवार जे आहेत पुण्यातले त्यांनी प्रेस घेऊन जे सांगितलेलं आहे की ई व्ही एम कसे हॅक केलं जातं. आमचं तर म्हणणं सरळ असं आहे की लोकशाही जर तुम्हाला टिकवायची असेल तर फक्त राजकीय पक्षांनी काम करून भागणार नाही आहे, तर भारतीय संविधानाने जे म्हटलेलं आहे की आम्ही भारताचे लोक, लोक हे सार्वभौम आहे.
लोकांनी रस्त्यावर.
त्या उलट इलेक्शन कमिशन काय सांगतं की मतदार हा नागरिक आहे आणि त्यांनी फक्त मतदानाचं काम करायचं आहे. तसं नाही आहे. मतदान प्रक्रिया म्हणजे लोकशाही प्रक्रियेचा एक अविभाज्य अंग आहे आणि त्याचा अधिकार जर इलेक्शन कमिशनने टिकवायचं ठरवलं तर तो त्याचा अधिकार बॅलेट पेपरचं ई सीनं मान्य केलं पाहिजे. तो मान्य करायला लावणारी ही चळवळ आहे. उद्या रस्त्यावर उतरून सुद्धा आम्ही ही चळवळ करणार आहोत.